भिवंडी तालुक्यातील गोवे ग्रामस्थांच्या वतीने अखंड हरिनाम सोहळा गोवे मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. गेली अनेक वर्षापासून गोवे ग्रामस्थांच्या पुढाकाराने या अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यानिमित्ताने पालखी, भजन, कीर्तन असे विविध धार्मिक कार्यक्रम मोठ्या जल्लोषाने करण्यात येतात. गावातील ग्रामस्थ, पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने या अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यामध्ये सहभागी होत असतात. यंदा देखील हा उत्साह, मोठा जल्लोष या अखंड हरिनाम सप्ताहानिमित्ताने दिसून आला. अनेक प्रवचनकार, कीर्तनकार यांनी उपस्थित राहून कीर्तन केले. त्यासोबतच शेकडोच्या संख्येने नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ देखील घेतला.
2025 गोपालकृष्ण माऊली सेवाभावी संस्था गोवे यांच्या वतीने आयोजित केला आहे. खरोखरच हा सोहळा म्हणजे संपूर्ण गावकऱ्यांचा आनंद. अगदी या सोहळ्याची संपूर्ण गावकरी वाट पाहत असतात आणि 3 दिवस हा सोहळा अतिशय आनंद उत्साहाने साजरा होतो. विशेष म्हणजे आम्ही जिथे जिथे देणगी मागायला जातो गावामध्ये, प्रत्येक घरात आम्ही फिरतो आणि प्रत्येक घरामध्ये आम्हाला उत्स्फूर्त प्रत्येक वर्षी जास्त प्रतिसाद मिळतो आणि जे काही घरं चुकतात ते सुद्धा इथे येतात आवर्जून आणि सांगतात की माझ्याकडे हे देणगी घ्या, असे स्वतः म्हणणारे बरेच आमचे गावकरी आहेत. जवळजवळ संपूर्ण गाव हा भाविक झालेला आहे आणि खरोखर तो भाविक झालेला आपल्याला या इथे असलेल्या उपस्थितीवरून दिसून येतो. तसेच यासाठी संपूर्ण महिला मंडळ अगदी उत्कृष्ट सहकार्य करत असतात. गोव्यातील ग्रामस्थ अगदी उत्कृष्ट सहकार्य करत असतात. इतर देणगीदार या सर्वांचे मी आभार मानतो. तसेच या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व हरिभक्त परायण तसेच महाराज जेवढे उपस्थित आहेत या सर्वांचे मी आभार मानतो. तसेच गावामध्ये जे पालखी सोहळा काढतो त्या सोहळ्यामध्ये अगदी सहकार्य करणारे मंडप डेकोरेटर असो, डीजे डेकोरेटर असो, केबलवाला असो, तसेच रांगोळी काढून महिला सहकार्य करतात. आणि गावामध्ये काल तर पालखीला जवळजवळ 1,500 लोक होती. पूर्ण रस्त्यापासून तर जवळजवळ आपल्या गोव्या गावापर्यंत रांग होती आणि उत्कृष्ट अशी डीजे सेवा यावेळी झालेली आहे आणि आवाजामुळे सर्व महिला मंडळ अगदी प्रतिष्ठेने सगळ्यांनी भाग घेतलेला आहे. तसेच उत्कृष्ट आचार्याची सेवा दिलेली आहे आणि मंडळ असलेले काही सभासद अगदी हिराहिरीने, काही त्यांचं वय झालेले आहे तरी वयाचा विचार न करता आमच्या बरोबरीने रोज फिरतात. या सर्वांचे मी आभार मानतो आणि आलेल्या सर्व पाहुण्यांचे ग्रामपंचायत गोवे सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच ग्रामपंचायत कमिटी या सर्वांच्या वतीने आणि सर्व सदस्य इथे उपस्थित राहतात यांचेही आभार मानतो. सर्व ग्रामस्थ उभे राहतात यांचेही आभार मानतो आणि धन्यवाद देतो.
गावातील सर्व नागरिकांना विनंती आहे की अखंड हरिनाम सप्ताह सोहळा व्हावा तर गोवे गावासारखा असं प्रत्येक ठिकाणी म्हटलं जातं. कारण हा सोहळा जेव्हा आपण पाहतो आणि हा सोहळा झाल्यानंतर इथे प्रवचन असेल, कीर्तन असेल, भजन असेल, हरिनामाचा गजर काकडा असेल, ही करणारी जी मंडळी असतात ती त्यांच्या गावाला जाऊन सांगतात की अशा ठिकाणी आम्ही 3 दिवस गेलो होतो, ज्या ठिकाणी संपूर्ण गाव हा एका दिलानं, एका विचारानं, एका मनानं, तन मन धनानं एकत्र आलेले असतात. आणि नक्कीच असा सोहळा याची देही याची डोळा पाहण्याचं भाग्य आपणा सर्वांना लाभतं. हीच आपली पंढरी आणि हीच आपली आळंदी. आणि म्हणूनच या संपूर्ण सोहळ्यामध्ये महाप्रसाद जो आहे, काल्याचा महाप्रसाद दरवर्षी देणारे आमचे प्रसिद्ध उद्योजक संतोषजी पाटील आणि त्यांच्या सर्व परिवारांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. या ठिकाणी
महाराज आपण आलात, खूप रंगत आली.
विनंती आहे, आपण वाढण्याचं काम करायचं.
तसेच ग्रामपंचायत सदस्य
आम्हाला दरवर्षी असे असे शक्ती मुंडे
यांच्या स्मरणार्थ पासून त्यांचं मार्गदर्शन आहे. जेव्हा सप्ताह सुरू या परिसरातून आलेले आमच्या आडगाव विद्या मंदिरचे सर्व इथे आलेले आहेत. खरोखर आपल्या खर्च त्यांनी दिलेला आहे. हौसाबाई नामदेव मात्र कुठे असतील त्यांनी त्वरित हार्दिक हार्दिक स्वागत. सहकार्य प्रत्येक वर्षी लाभतं.
आणि राज दिनकर ठाकरे दादा आपलं या अखंड हरिणाम त्रिदिनी सप्ताह सोहळ्या सरोलीचे आदरणीय तसेच संपन्न होत असतो. ते सन्माननीय हरिभरे, आपलं सुद्धा मनपूर्वक हार्दिक स्वागत. जितू उपविभाग प्रमुख शिवसेना लाल्या, अन्य सर्व सन्माननीय अतिथींचं तसेच ते सन्माननीय मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. नक्कीच हा सोहळा दरवर्षी अखंड हरिनामानं संपन्न होत असतो. खऱ्या अर्थानं प्रत्येकाच्या हार्दिक हार्दिक स्वागत, सुस्वागतम. राधा रमण हरी गोपाल बोलो.
खारबावचे डॉक्टर, तुम्ही स्टेजवर या.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, हरे रे कृष्णा राधा गोपाल बोलो.
अखंड हरिनाम सप्ताह सोहळा.